मुंबई पुणे एक्सप्रेस मिसिंग मिसिंगचं काम आपण करतोय आणि पंधरा ऑगस्ट पासन ते लोकार्पण होणार आहे आणि आणखी लेन सुद्धा त्या ठिकाणी वाढवल्या जाणार आहेत आणि समृद्धीचं सुद्धा आपण बघतो नागपूर ते मुंबई हा हे अंतर कमी झाल्यामुळे मराठवाड्याला पण फायदा झाला विदर्भाला आणि उर्वरित विदर्भातले जिल्हे सुद्धा या समृद्धीला आपण कनेक्ट करणार आहोत आणि मुंबई सुद्धा राहिलेला पोर्शन लवकरच होणार आणि शक्तीपीठच्या बाबतीमध्येही काही जिल्ह्यांमधून विरोध होता परंतु शेतकरी म्हणजे शेतकऱ्यांना सुद्धा आता पटलेला आहे की आपल्या भागाचा विकास व्हायचा असेल तर चांगल्या रस्त्यांची गरज आहे त्यामुळे हळूहळू अनेक जिल्ह्यांतून जिथे विरोध होता तिथे सुद्धा शेतकरी पुढे येत आहे जमिनी देण्यासाठी शक्तीपीठ संदर्भामध्ये काही जिल्ह्यांमध्ये मोजणी जे पूर्ण झालेली आहे आणि कॉम्पन्सेशनचे चेक मिळण्याची शक्यता वाढलेली आहे अधिवेशनामध्ये या मुद्द्यावरती काही आरोप प्रत्यारोप कोल्हापूरच्या काही आमदारांचा विरोध आहे तुम्ही सामोरं कसट कोल्हापूरमध्येच विरोध सुरुवातीला होता त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हा कोल्हापूरला गेले अनेक म्हणजे हजारोंच्या संख्येने शेतकरी स्वतःचे अखभारात घेऊन आले की आम्ही तयार आहोत या ठिकाणी साठी आमची जागा द्या त्यामुळे असा काही विरोध नाहीये आणि विरोधकांच्याकडे पण काहीच मुद्दे नाहीये कारण की एवढी अतिवृष्टी झाली किंवा प्रत्येक जे काही शब्द महायुती सरकारने दिले होते ते पूर्ण केलेले आहेत आणि प्रत्येक क्षेत्रातील प्रत्येक वयोगटातील किंवा प्रत्येक असतील विद्यार्थी असतील महिला असतील प्रत्येकासाठी चांगल्या योजना प्रभावीपणे राबवण्याचं काम महायुती सरकारचे या ठिकाणी चालू आहे म्हणून विरोधकांच्याकडे काही मुद्दे असे नसणार आहेत जिल्हा परिषदेच्या आरोग्य केंद्रातील एका वैद्यकीय के अधिकाऱ्याकडून एका कंत्राटी महिला जी होती तिला शरीर सुखाची मागणी करण्यात आली तिने आत्महत्येचा प्रयत्न केला आणि ती सध्या व्हेंटिलेटर आई बघा हे असे घट प्रकार दुर्दैवी आहेत आणि जे कोणी ह्याच्यामध्ये दोषी असेल त्यांना तर कडक शिक्षा होणारच आहे परंतु महिलांना सुद्धा वारंवार आम्ही सांगत असतो आणि आपलं सरकार पण की वर्कफोर्स म्हणजे जिथे त्या काम करतात त्या ठिकाणी जर कुणी अशा पद्धतीचा अत्याचार करत असेल तर तो, तो सहन करायची गरज नाही कारण तशा कडक कायदे आपण आणलेले आहेत आणि त्यामुळे महिलांनी पण पुढे आलं पाहिजे अत्याचार सहन करून घेतला नाही पाहिजे जेव्हा जी। की एवढं आत्महत्यापर्यंत आपण जाऊ अशा पद्धतीची परिस्थिती कारण की त्या त्या ठिकाणच्या वरिष्ठ आहेत कलेक्टर लेवलला सुद्धा आपण कमिडिया नेमलेल्या आहेत तिथे वेळीच ह्या सगळ्यांना आळा घालण्यासाठी महिलांनी सुद्धा पुढे आले आपण चौकशी चौकशी लावून जे कोणी यामध्ये आरोपी असतील त्यांना कडक शिक्षा करण्यात येईल